हाय हॅलो सगळ्यांना, गुड आफ्टरनून. तर इथं बघा, हे जे ब्लाऊज आहेत ते आपल्याला संध्याकाळी द्यायचे आहेत आणि त्याच्यामुळे अगदी फास्टमध्ये मी कटिंग करते. प्लस इकडे हाताखालीसुद्धा एका जणीला घेतलेला आहे. तर हे आहे वर्षा. तर तिला पण कॅमेऱ्याची सवय नाही आहे, तर ती लाजत होती. तर हे जे ब्लाऊज आता चालू आहे ना, हे तक्षशिला साडीवरचं आहे आणि हे मी म्हणजे माझ्याचकडे ही साडी घेतलेली आहे आणि हिला जोडायला मी बसवलेलं आहे. तर बघा, ब्लाऊज जर का सरकत असेल तर ह्या पद्धतीने पिनअप वगैरे जर का केलं ना तर ब्लाऊज अजिबात म्हणजे अजिबात इकडच्या तिकडे होत नाही. तर याचा सेपरेट व्हिडिओ जो आहे तो मी घेऊन येणार आहे की जर का तुमच्याकडे अगदी अशा डेली वेअरच्या लाईट वेट साड्या आल्या आणि ब्लाऊज जर का तुमचा किचकट बनत असेल किंवा खूप सळगुड्या येत असेल तर ह्याच्यावरती काय सोल्युशन आहे. तर बघा, इथे मी कटिंग करून घेत आहे. तर अगदी कमीत कमी वेळेमध्ये डिझायनर ब्लाऊज जे आहे ते दोन्ही पण मी रेडी केलेले होते आणि वर्षालाही तसं सांगितलं होतं, पण हिला खूप वेळ लागत होता, त्याच्यामुळे ना मला सारखं उठबस करून करून तिला सांगण्यातच माझा खूप सारा वेळ गेला, पण ती अगदी मस्त शिवत होती. आणि इथे बघा साड्यांचा गंज, हे असं दिवसभरचं काम चालू असलं ना मग खूप पसारा होतो घरात आणि सगळीकडे चिंध्या चिंध्या होतात. तर हे सगळं आहे ना मी आता अशा पद्धतीने टाचन पिन लावून आणि रेडी करत आहे की जेणेकरून आपण एकदा स्टिचिंगला बसलो ना मग आपल्याला सोपं जातं हे आणि सारखं सारखे पार्ट बघावे लागत नाही, उलटसुलट बाजू किंवा दोन्ही पार्ट कधी कधी एकाच बाजूचे होतात. तर हिला मी हाताखाली घेतलं आहे. तुम्ही पण कोणी हाताखाली घेतलेली आहे का एखादी हेल्पर म्हणून? माझ्याकडे 2-3 जणी आहेत, पण सध्या आता पावसाचं वातावरण आहे ना त्याच्यामुळे मी फक्त हिलाच घेतलेलं आहे बोलून. तर मी तुम्हाला आहे ना स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये फक्त कटिंग दाखवत असते, पण त्याच्या व्यतिरिक्त एवढा सगळा पसारा असतो अवतीभोवती आणि खूप कामाचा लोड वाढलेला आहे सध्या. आपण म्हणतो की फक्त लग्न सीझन आणि सणवारच असतात, आता तसं नाही आहे. छोट्या छोट्या फंक्शनसाठी सुद्धा नवीन साड्या आता घेतल्या जातात सर्रास आणि प्रत्येक साडीवरती मॅचिंग ब्लाऊज हा पाहिजेच म्हणजे पाहिजेच. आज समज साडी घेतली, दुसऱ्या दिवशी ब्लाऊज कस्टमरला रेडी हवा असतो. तर असं जे काम आहे ना ते कंटिन्यू चालू आहे. एवढ्या महिन्यात तर प्रचंड गर्दी होती, पण आमचा पुतण्या गेल्यामुळे थोडंसं बंद होतं आणि अजूनही कामामध्ये मन लागत नाही आहे मैत्रिणींनो, असंच चालू आहे. मी अजून म्हणजे काहीच असं व्यवस्थित काम केलेलं म्हणजे सुरुवात केलेली नाही, आजच पहिला दिवस आहे कामाला स्टार्ट केलेलं आहे. हॅलो सगळ्यांना, तर कसे आहात सगळेजण? आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 9 आणि मी कालही तुम्हाला व्हिडिओ एंडिंगच्या वेळेस दाखवलेलं की का म्हणजे आज किती काम झालं, तर दिवसभराचं मी तुम्हाला दाखवणारच आहे आणि दाखवलेलं आहे याच्या अगोदर. तर ब्लाऊज जे आहेत ना 2 कटिंग झालेले आहेत, 2-3 कस्टमर झालेले आहेत, प्लस हा ब्लाऊज जो आहे तो संपूर्ण रेडी झालेला आहे. तर ह्या ब्लाऊजचा आहे ना विषय असा होता की खूप त्रास दिला ह्या ब्लाऊजने. तुम्ही बघू शकता ह्याची बाही किती सुंदर झालेली, बाही मस्त झाली आहे. पण आहे ना हा जो कपडा आहे ना, हा बघा, हा दिसतोय हा, तर हा कपडा बाहीला शिल्लक राहिलेला नव्हता. म्हणजे हे आपल्याला जे बनवायचं होतं ना तर काठच होता आणि कपडा खूप ब्रॉकेटचा कमी शिल्लक राहिलेला होता, त्याच्यामुळे ना बाही बसत नव्हती. तर कस्टमरला मी कॉल केला तेव्हा कस्टमरने काही कॉल उचलला नाही. आणि नंतर मग मी काय केलं, असं जुगाड केलेला आहे की साडीतलाच हा कपडा मी थोडासा घेतला. तसंही हा थोडाच दिसणार होता इकडे आणि इकडे. आणि हे जे होतं ना ही बाही, तर ही अशी बनवलेली आहे. तर मी तुम्हाला आहे ना वेअर करून दाखवते एक हात कसा दिसतोय मला सांगा. तर हे बघा, तर आता मी आहे ना माझी साडी घातलेली आहे त्याच्यामुळे, आणि तिचं माप थोडंसं वेगळं आहे, माझं माप थोडं वेगळं आहे. तर अशी बाही ही तयार झालेली बघा. जास्त मोठा पफ पण नाही आहे आणि जास्त छोटा पण पफ नाही आहे. तर हिचा आहे ना हा एक तयार झालेला आहे ब्लाऊज. तर इथं बघा या साईडने असं छान मस्त फिटिंग आलेलं आहे. तर हाईट आहे ब्लाऊजला भरपूर. तर ह्या मापाचा आहे ना विषय असा आहे की कमर आहे 30 आणि छाती आहे 36, म्हणजे चेस्टचा भाग जास्त होता आणि कमरेचा भाग जो आहे तो कमी होता, त्याच्यामुळे माप घ्यायला थोडंसं पण काय नाही. बघा तुम्ही साईड फिटिंग इथे बघू शकता, अगदी फिनिशिंगमध्ये साईड फिटिंग ते बघा तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने. आणि आज आहे ना मला ती म्हणजे आमच्याकडे जी कामाला येत होती ना वर्षा घेतला आणि वर्षाचाच कॉल आलेला होता की म्हणजे मी तिला सांगितलं होतं अजून एक ब्लाऊज जोडायचा आहे, तर मी उद्या येऊ का काय. जोडायला काय नाही, ती जोडते व्यवस्थित बरं का, पण आहे ना उशीर खूप लागतो आणि आपल्याला खूप अर्जंट असतं मैत्रिणींनो. तर हे बघा फिनिशिंग बघू शकता ब्लाऊजचं, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर ह्या ब्लाऊजची कटिंग जर का कोणाला बघायची असेल ह्या केसमध्ये ना बॅक नेकचा गळा इतका डीप असूनही गळा अजिबात उतरणार नाही आहे. तुम्हाला जर का असे ब्लाऊज शिकायचे असतील तर नक्की चॅनलला आपल्या फॉलो करायचे आहे. हे बघा, तर हा बघा मस्त असा स्टारचा गळा आहे, सुंदर गळा आहे. तर ही पण स्लीव्ज आपण ट्राय करून बघूया जरा. मला पण असा मोह झाला आहे की मी पण शिवू का काय असली बाही. हे बघा कशी वाटते ना, छान वाटते ना. तर नेहमी नेहमीच तेच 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 तेच. हे बघा तुम्ही पाहू शकता अजिबात गळा उतरणार नाही, फिटिंग वगैरे व्यवस्थित केली तर. आता ह्या ब्लाऊजला हुकलूक लावायचे बाकी आहेत.
त्याच्यानंतर एक ब्लाऊज जो आपण आता दुपारी कट केलेला आहे तो बघते ट्राय करून. आपल्याला हे परवाच्या कार्यक्रमाला सगळं रेडी करून द्यायचं आहे. हे बघा, तर कस्टमरचा कालचा दाखवलेला तोही ब्लाऊज बाकी आहे. तर आज दोन ब्लाऊजची कटिंग प्लस कस्टमर हँडल केलेले आहेत मी. आणि हे बघा, इथं बघा, आता ही जी रेड कलरची साडी आहे ना, तर हिचा वन पीस होणार आहे तयार. तर तोही तुमच्याबरोबर शेअर होईलच. वन पीस कसा शिवायचा काय सगळं शेअर होईल तुमच्याबरोबर. तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायचे असतील ना, ही साडी किती सुंदर साडी आहे, जॉर्जेटची साडी आहे, अगदी लाईट वेट. आणि हिचा आहे ना सुंदर असा आपण वन पीस बनवणार आहोत. तर वन पीससुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. अगदी मस्त असा फ्लेअरमध्ये होणार आहे हा वन पीस. आणि साडी का घातली ते पण सांगते मी तुम्हाला. तर साडी आहे ना, इकडे आज गुरुपौर्णिमा होती ना, त्याच्यामुळे इकडे प्रसादाचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे मी साडी घातली. तर ही साडी अशी अशी आहे. तर कोणाकोणाला वन पीस बघायचा आहे कमेंट करायची आहे नक्की. आणि तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या, जे कोणी तुमचे गुरु असतील तर गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मला तर खूप सारे फोन येऊन गेलेले आहेत माझ्या स्टुडंटचे, माझ्या बहिणीचे, की गुरुपौर्णिमेनिमित्त शुभेच्छा. जे माझ्याकडे शिकलेले आहेत, काही विसरलेत तर काहींनी ध्यानात ठेवलं आहे, काहींनी उपकाराची जाण ठेवलेली आहे, काहींनी मला ध्यानात ठेवलेलं आहे. त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आजचा व्हिडिओ आपण इथपर्यंत संपवतोय, म्हणजे आजचा व्हिडिओचा एंड इथे करतोय. आता मी जे ब्लाऊज तयार करेल ना, तक्षशिला साडीवरचं ब्लाऊज जे आहे ते, तर ते मी तुम्हाला कसं झालं आहे ते दाखवते. प्लस हे ब्ल्यू कलरचं ब्लाऊज आता बघितलं ना तुम्ही, ते कसं झालेलं आहे ते पण सांगायचं आहे. आणि माझी ही खूप वर्षापूर्वीची साडी आहे मैत्रिणींनो, खूप म्हणजे खूप वर्षापूर्वीची, कमीत कमी हिला आठ एक वर्ष झालेले असतील. तर बघा, काही काही साड्यांची फॅशन बिलकुल जात नाही बघा. तर अशी साडी आणि प्लस हा आपला ब्लाऊज असं. तर बघितला, गळा किती डीप आहे याचा, तर बिलकुल याचा शोल्डर उतरत नाही आहे. तुम्हाला मी काल सांगितल्याप्रमाणे मला ही पट्टी जी आहे ती अगदी छोटी लागते. तर चला, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. आता मी बसणार आहे चेंज करून मशीनवरती परत एकदा. सगळ्यांना गुड नाईट, बाय.